शुभमन गिल कॅप्टन असलेल्या गुजरात टायटन्सचा I P L दोन हजार पंचवीस मध्ये शुक्रवारी मुंबई इंडियन्स विरोधातील रोमांचक सामन्यात वीस धावांच्या फरकानं पराभव झाला. सामन्यात मुंबई इंडियन्सनं गुजरात समोर दोनशे एकोणतीस धावांचं विशाल लक्ष्य ठेवलं होतं आणि गुजरातने त्याच्या प्रतिसादात तेरा पूर्णांक तीन ओव्हरमध्ये एकशे एकावन्न धावा आणि एक विकेटच्या नुकसानीसह बनवल्या होत्या. पिचवर साई सुदर्शन आणि वॉशिंग्टन सुंदर हे टिकले होते आणि ते खेळत असताना आता एमआयच्या हातून मॅच जाते की काय या विचारानं एमआयचे चाहते जप करत होते आणि मग एंट्री झाली द जसप्रीत बुमराची आणि मग त्यानं असा यॉर्कर बॉल टाकला की सामन्याचा पासा पूर्णपणे पलटला. त्यामुळे काल सगळेच खेळाडू चांगले खेळले यात काही वाद नाही, पण मॅचचा खरा हिरो ठरलाय jasprit bumrah. मुंबई इंडियन्सचा गोलंदाज जसप्रीत बुमराहचा जलवा पुन्हा एकदा काल पाहायला मिळाला. पण आता या सगळ्या आनंदाच्या माहोलमध्ये जसप्रीत बुमराहच्या निवृत्तीबद्दल अनेक बातम्या पुढे येत आहेत. त्यामुळे आता चाहत्यांच्या मनात सुद्धा संभ्रम निर्माण झालाय. आता काय खरं काय खोटं, jasprit bumrah खरंच निवृत्त होतोय का आणि अर्थात कालची भन्नाट मॅच, या सगळ्या गोष्टींवर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. I P L दोन हजार पंचवीसच्या एलिमिनेटर सामन्यात मुंबई इंडियन्सनं गुजरात टायटन्स विरुद्ध रोमांचक विजय मिळवून स्पर्धेत आपल्या आशा जिवंत केल्यात. या सामन्यात प्रथम फलंदाजी करताना मुंबई इंडियन्सनं वीस षटकात पाच गडी गमावून दोनशे अठ्ठावीस धावा केल्या आणि प्रत्युत्तरात गुजरातचा संघ वीस षटकात सहा गडी गमावून फक्त दोनशे आठ धावा करू शकला. या सामन्याच्या शेवटच्या षटकात एक अनोखी घटना सुद्धा पाहायला मिळाली. शेवटच्या षटकात चोवीस धावांचा बचाव करताना मुंबईनं दोन गोलंदाजाचा वापर केला. एक वेळेस दोनशेच्या पलीकडे धावा करणाऱ्या मुंबईच्या हातून मॅच जाऊ शकत होती, पण विजयाच्या मागे दोन बॉलर्समुळे असे क्षण आले ज्यांनी संपूर्ण मॅचची दिशाच बदलली आणि ते बॉलर्स होते jasprit bumrah आणि रिचर्ड ग्लिसन. साई सुदर्शन आणि वॉशिंग्टन सुंदर यांनी चव्वेचाळीस बॉलमध्ये चौऱ्याऐंशी धावांची भागीदारी करत मुंबईवर दबाव आणला आणि तिथेच आता एम I हरणार की काय असं वाटत असताना jasprit bumrah बॉलिंग करायला आला आणि तेव्हा एकोणचाळीस बॉलमध्ये अठ्याहत्तर रन्सची आवश्यकता होती आणि आठ विकेट हातात होत्या. तिथेच बुमराहने एक उत्कृष्ट यॉर्कर टाकली ज्यानं वॉशिंग्टन आणि लेग स्टंपला उडवून टाकलं आणि इथेच मॅच पलटली. बुमराहच्या तुफानी बॉलिंग नंतर ग्लिसननं पुढच्या ओव्हरमध्ये साई सुदर्शनची विकेट घेतली आणि तिथेच गुजरातच्या हातून एमआयनं मॅच काढली. हे ऑलमोस्ट डन झालं आणि अखेर एमआयनं हरत असलेली मॅच आपल्याला जिंकून दिली आणि चाहत्यांचा जीव अखेर भांड्यात पडला. अजूनही कालच्या मॅच मधून चाहते बाहेर आलेले नसतानाच आता जसप्रीत बुमराहच्या निवृत्तीच्या बातम्या समोर येतात. त्यामुळे चाहत्यांचा हिरमोड झालाय आणि ही बातमी खरी की खोटी या संभ्रमात आता चाहते आहेत. तर त्याचं उत्तर आज मी तुम्हाला देते. तर काळजी करू नका, jasprit bumrah आता काही लगेच निवृत्ती घेत नाहीये. तर या सर्वोत्तम गोलंदाजानं आपल्या निवृत्तीच्या फक्त योजना स्पष्ट केल्यात. बुमराहनं माजी ऑस्ट्रेलियन खेळाडू मायकल क्लार्कच्या YouTube podcast show Beyond twenty three मध्ये सांगितलं की कोणत्याही खेळाडूसाठी दीर्घकाळ सर्व फॉर्मॅटमध्ये खेळणं सोपं नसतं. मी हे बऱ्याच काळापासून करतोय.
पण शेवटी आपल्याला हे समजून घ्यावं लागतं की आपलं शरीर कोणत्या दिशेनं जात आहे आणि कोणते टुर्नामेंट्स अधिक महत्त्वाचे आहेत. त्यामुळे शरीराचा वापर थोडा शहाणपणाने आणि स्मार्ट पद्धतीने करावा लागतो. एक क्रिकेटपटू म्हणून मी कधीही काहीही सोडू इच्छित नाही आणि नेहमी खेळत राहावं असं वाटतं. सध्या मी ठीक आहे, पण मी असं कधीच ठरवलं नाही की मला इतके सामने खेळायचे आहेत किंवा इतके विकेट्स घ्यायचे आहेत. मी प्रत्येक दिवस एक एक करत जगतो. आतापर्यंतचा प्रवास छान झालाय, पण ज्या दिवशी मला असं वाटेल की आता मेहनत करण्याची तीव्र इच्छा राहिलेली नाही किंवा शरीर साथ देत नाहीये, तोच दिवस माझा निर्णय घेण्याचा असेल आणि तेव्हा मी माझ्या निवृत्तीचा विचार करेल. बुमराह आता इंग्लंड विरुद्धच्या टेस्ट मालिकेत दिसेल, पण त्याआधी तो I P L दोन हजार पंचवीसच्या एलिमिनेटर सामन्यात मुंबई इंडियन्सच्या वतीनं पंजाब टीमच्या विरोधात मैदानात उतरेल. त्यामुळे jasprit bumrah निवृत्त होणार, पण ते आता नाही तर जेव्हा तो थकेल तेव्हा. आणि आता सध्याची बुमराहचा परफॉर्मन्स पाहता तो इतक्या लवकर काही थकणार नाही हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आता उद्याची मॅच ही एम I साठी खूप महत्वाची असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, उद्याची मॅच कोण जिंकेल? आणि एम I हे जर तुमचं उत्तर असेल तर यंदाची I P L दोन हजार पंचवीसची ट्रॉफी एम I घेऊन येणार का? कमेंटमध्ये तुमचं उत्तर नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. तसेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.